पीएमपीएमएलचा कारभार अधिकाधिक सुधारण्यासाठी तुकाराम मुंढे यांनी नवीन पाऊल उचललंय. पीएमटीच्या वाहन चालकांसाठी कम्युनिटी I care फाउंडेशनच्या वतीनं वाहन चालकांची मोफत नेत्र तपासणी करण्याचा चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलाय. पीएमटीवरती नियुक्ती केली, त्यानंतर मुंढेंनी प्रशासनाला चांगलेच वठणीवर आणून शहरामध्ये बसेसची संख्या वाढवली. यावर पुणेकरांनी समाधान व्यक्त केलंय. पीएमटीचा कारभार अधिकाधिक सुधारावा यासाठी सामाजिक संस्थेचीही मदत मुंढे घेत आहेत. मुंढेंनी आता पीएमटीच्या वाहन चालकांसाठी मोफत नेत्र तपासणीचा उपक्रम सुरू केलाय. यामध्ये कम्युनिटी I care फाउंडेशनच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी केली जाते. याची सुरुवात स्वतः तुकाराम मुंढे यांनी केली आहे. येत्या 2 दिवसामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून कामगारांच्या डोळ्यांची तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे शहरामध्ये होणारे अपघात, डेपो बसेस दुरुस्ती करताना डोळ्यांना त्रास होऊ नये यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. दरम्यान या उपक्रमाचं कामगारांनीही मोठं कौतुक केलंय.
हा बेसिकली गेल्या 8-10 दिवसापासून आपण उपक्रम चालू केलेला आहे. याच्यामार्फत सगळे आपले PMPMLचे जे सर्व सेवक आहेत त्यांचं I checking करत आहोत. हे आपण कम्युनिटी I centre यांच्या माध्यमातून, या NGOच्या माध्यमातून चालत होतं. डॉक्टर परीक्षित गोगटे ते बघतात. त्यांनी हे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट चेकिंग आपण सर्वांचं करत आहोत. त्याच्यामध्ये कुणाच्या आय व्हिजनचा प्रॉब्लेम असेल, कुणा कॅटरॅक्टचा असेल किंवा इतर काही डोळ्याच्या बाबतीत आजार असतील, हे आयडेंटिफाय केले जातात. ते फ्री ऑफ कॉस्ट चेक करून त्यांना सांगितले जातात आणि त्यांच्यानंतर त्याचं ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. तर आतापर्यंत 4 डेपो झाले, तर हा 5वा डेपो आहे आणि उर्वरित डेपोसुद्धा यांच्यामार्फत आपण करून घेणार आहोत. तर PMPMLच्या वतीनं कम्युनिटी I सेंटरचे मी धन्यवाद मानतो की त्यांच्यामार्फत हे फ्री ऑफ कॉस्ट आपण चेक करू शकलेलो आहोत. उर्वरित सेवकसुद्धा याचा लाभ घेतील आणि इथून पुढे जे ट्रीटमेंट द्यायची आहे तीसुद्धा ट्रीटमेंट आपण त्यांच्याकडून कंपल्सरी करून, जेणेकरून याचा परिणाम त्यांच्या वैयक्तिक आरोग्यावरती चांगला होईलच, पण त्याचबरोबर PMPMLच्या परफॉर्मन्सवरती होईल, जेणेकरून जीवितहानी आणि वित्तीय हानी होणार नाही.
झटळ आहे. मी डी डिलिव्हरीज ड्रायव्हर आहे. तरी सध्या इथं जे सगळ्या सुविधा केल्यात ह्याच्यापासून खूप सारे फायदे आहेत की जे ड्रायव्हर, कंडक्टर जे वर्कशॉपमध्ये काम करणारे असतील यांना जे डोळ्यांचा काही आजार असेल किंवा काही असेल, बाहेर गेलं तर त्याची फीस अशी खूप महाग असते किंवा जे गॉगल, चष्मा, नंबरवर हे खूप महाग असतं. पण इथल्या जी तपासण्या झाल्यापासून हे फ्री आपलं PMPL free करून देते. ह्याच्यापासून ज्या ड्रायव्हरांचे नंबर वाढलेले आहेत अशांना ते चष्मा वगैरे बनवून देतील आणि म्हणजे बरेच फायदे आहेत की ज्याने काही समजा रात्रांना काही दिसत नाही किंवा काही संध्याकाळी डोळ्यांना त्रास होतो, तर हे इथं सगळं मोफत व्यवस्थित सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मुंढे साहेबांनी.
तुकाराम गोडसे, C 24 तास, हडपसर, पुणे.